एकटेपणापासून सोबतपर्यंत नातं का महत्त्वाचं ठरतं? आपल्याला नेहमी सांगितलं जातं की तरुणपणी एकटं राहणं म्हणजे स्वातंत्र्य, स्वतःला शोधण्याची वेळ, करिअरवर लक्ष केंद्रित करण्याचा काळ आणि हे काही अंशी खरंही आहे. पण स्वित्झर्लंडमधील झ्युरिख विद्यापीठानं केलेल्या मोठ्या अभ्यासातून एक हळूच डोळे उघडणारी गोष्ट समोर आली आहे. या अभ्यासात 17,000हून अधिक लोकांना वयाच्या 16 ते 29 वर्षांपर्यंत निरीक्षणात ठेवण्यात आलंय. सुरुवातीला 16व्या वर्षी सिंगल आणि नात्यात असलेल्यांमध्ये फारसा फरक दिसत नाही. सगळेच आपापलं आयुष्य शोधत असतात. पण जसजशी वर्ष जातात तसं तसं एक अंतर तयार होतं. 29व्या वर्षांपर्यंत जे लोक कधीच नात्यात आले नाही त्यांना आयुष्याबद्दल समाधान थोडं कमी वाटायला लागतं. एकटेपणा जास्त जाणवतो आणि मनावरचा थकवा वाढतो. फार मोठ्या प्रमाणात नाही, पण पुरेसा जाणवण्या इतका. आणि गंमत म्हणजे जेव्हा एखाद्या व्यक्तीच्या आयुष्यात पहिलं खरं नातं येतं तेव्हाच काहीतरी बदलतं. आयुष्य हलकं वाटायला लागतं, एकटेपणा कमी होतो, आनंद, दुःख, साधे दिवस चांगले करायला कोणीतरी सोबत असतं. हा अभ्यास असं म्हणत नाही की सिंगल असणं चुकीचं आहे. तो फक्त एवढंच सांगतो की खूप काळ एकटं राहणं मनावर परिणाम करतं. नातं सगळ्या समस्या सोडवत नाही, पण आयुष्याचा प्रवास नक्कीच अधिक उबदार आणि सोपं बनवतं.